तुम्ही हे समोरचे लोक बोलतात, तुम्ही गप्पा मारत बसता का हो?
सचिव
हे लोक गप्पा मारतात, तुम्ही गप्पा मारत बसता.
लक्ष द्यावा समोर.
मला ऐकू येतंय बोलताच, आणि काय अपमान आहे? मला ऐकू येतंय इथं तर. मग काढा ना. बरं, तुम्ही मारतात मारता, हे पण मारता हे लोक. थांबतो मी, बोलवा, जाऊन बोलवून घ्या.
काम तहकूब करूया ना आपण. नाही नाही दानवेजी तहकूब तहकूब करूया ना, दोन मिनिटं तहकूब करूया.
हा सांगा, फोन करा, मी बसतो तोपर्यंत. हा मी बसतो तोपर्यंत, तुम्हाला बोलवायचं तर.
दानवेजी तहकूब करूया, दानवेजी तहकूब.
मग एवढं सिरियसनेस नसेल याविषयी तर मग नाही बोलत आम्ही, जाऊ द्या, तुम्ही तवा करून टाका.
नाही सभापती महोदय, नाही आपण सभापती महोदय आपला आदर ठेवून सभापती महोदय सुरुवातीलाच आपण जसं गटनेत्यांच्या मध्ये ठरलं ना, तर फार स्पेसिफिक आपण यावेळी विषय आपण घेण्याचं काम केलं आपण, आणि आपणही देखील ते मान्य केले.
हा
काल अशाच प्रकारे सन्मान्य फुकेजींनी पण सांगण्याचं काम केलं की बघ कोणी त्याची नोंद घेत नाही, खोडके पण बोललेले आहेत. आता जे संबंधित जे अधिकारी बसलेले आहेत, ताई बसलेत म्हणून जसे ताई उठले ते सर्व जातील, नाही म्हणजे ते तुमच्या विभागाचे, म्हणजे त्यात काय अनाधार नाही आहे. दा प्र प्रवीणजी आपण पण विरोधी पक्षनेते राहिलेलात आणि मग तो दर्जा असला पाहिजे त्या खात्याच्या याच्यामध्ये किमान दोन उपमुख्यमंत्री, आता तर एक वन प्लस टू तर ते तरी पाहिजे सभापती महोदय, तेही नाही आहे. संबंधित खात्याचे अधिकारी मंत्री मंत्री नसेल तर राज्यमंत्री पण येऊन घेऊन बसतो ना, नोट घेऊ शकतात ना. जर अशी एवढी महत्त्वाची चर्चावरती जर सभापती महोदय कोणी जर नसेल, माझी आपल्याला विनंती आहे दहा मिनटं आपण तहकूब करा, संबंधित मंत्री येऊ दे आणि आपण परत सुरू करू सभापती महोदय. नाही नाही आले ना सभापती महोदय, आता बरोबर दहा मिनिटं झाले सभापती महोदय, आपण सर्वांना सांगण्याचं काम केलं सभापती महोदय.
सभापती महोदय, आम्ही आम्ही जो बुधवारी प्रस्ताव दिलाय कृषी मंत्री असायला पाहिजे होते आणि नसेल चर्चा करायची तर आम्ही बसतो, आम्ही काही चर्चा करत नाही.
आणि खरं तर हे काल प्रस्ताव आमचा यायला पाहिजे होता, आम्ही ॲडजस्ट केलं नाही सभापती महोदय, आम्ही ॲडजस्ट करण्याचं काम केलं ना सभापती महोदय. सभापती महोदय काल हा प्रस्ताव येणार होता, आपण तो प्रस्ताव क्लब केला. आज एकच प्रवीणजी की आपण बघित
मंत्री महोदय बोलतात, एक मिनिट. नाही आपण बोललोय, मी लक्ष घेतलंय.
सन्माननीय विरोधी पक्षनेते सन्माननीय विरोधी पक्षनेते
मंत्री महोदयांना काय म्हणायचं जरा ऐकूया आपण. मी बोलायला देतो ना, देतो ना बोलायला आपल्याला.
स- एक माझा माईक चालू आहे.
एक मंत्री महोदय बोलतात, एक
सन्माननीय विरोधी पक्षनेते बोलतायत, अ, त्या त्यामुळे सरकार म्हणून मी इथे उपस्थित आहे. दुसरे मंत्री पण येत आहेत. माझा दुसरीकडे मीटिंग आहे सभा माझी, त्यांना मी सांगितलं तुम्ही वेट करा, म्हणून मी इथे थांबली आहे. पूर्ण तुमच्या गोष्टी रेकॉर्डवर जातील. संबंधित मंत्र्यांना निरोप दिलेला आहे, तेही येतील.
आपण बोलणं पाठवलेलं पंधरा मिनिट झाले, त्यांचं पंधरा मिनिटापासून भाषण सुरू आहे.
सन्माननीय विरोधी पक्षनेते, आम्ही तुमचं मन लावून ऐकत आहोत, तेवढीच व्यवस्था करतोय.
येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत. ए काय?
हा, आता बोला.
सांगण्याची आवश्यकता नाही. आपण स्वतः या सभागृहाचे, खालच्या सभागृहाचे आपण स्वतः सदस्य राहिल आहात, मंत्री राहिलेले आहात. स्वतः प्रवीण दरेकर हे विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत. आणि मी हे जाणीवपूर्वक सांगतो, ते ज्या ज्या वेळेला त्यांच्या विषयावर बोलत होते आमचे C M D C M इथे असायचे. ही वस्तुस्थिती आहे. आणि हा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाच आहे, विरोधी पक्षाने आपल्याजवळ चर्चा करून फक्त तीन खात्याची आपण हे घेतली नाही तर आपण खूप पसारा करतो, तो न करता मी हे समजू शकतो ताई ह्या सार्व ह्या सार्वजनिक जबाबदारी म्हणून हे कधी सामूहिक जबाब सामूहिक जबाबदारी कधी ज्या वेळेला विरोधी पक्षाचा प्रस्ताव असेल त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री असलेच हवेत, मुख्यमंत्री असले पाहिजे, या सभागृहाचे नेते आहेत ते. आणि म्हणून पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, हे दुर्दैवाने हो होत नाहीये. आणि आज जवळजवळ हप्ता संपत आला, आज शुक्रवार आला, आपण पाच दिवस आपण पाच दिवस आपण बघतोय अशाच पद्धतीचं एक गृहीत धरून, विरोधी पक्षाला गृहीत धरून, विरोधी पक्ष नेत्याला गृहीत धरून जे चाललंय त्याचा निषेध. आणि म्हणून दहा मिनिटं आपण हे करा, आपण पण बोललात, पंधरा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली ना कृषी मंत्री, एक मिनिट आम्हाला नाही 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 असं असं कसं होईल, असं कसं होईल, तुमची भाषणाची पूर्ण झाली,
सभागृहाचं कामकाज अडीच वाजेपर्यंत करतात.
हा आपण हे करा.